तालुक्यातील अतिदुर्गम अशा आमले गावातील प्रसूत महिला सविता बामरे हिला जव्हार येथून घेऊन निघालेल्या रुग्णवाहिकेने आमले घाटातच अर्ध्यावर सोडल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. बाळंतणीला तब्बल 2 किलोमीटरचा बाळाला छातीशी कवटाळत डोंगर उताराची वाट अनवाणी तुडवण्याची दुर्दैवी वेळ आल्याची घटना समोर आली आहे. या आरोग्य विभागाच्या भोंगळ व्यवस्थापनाच्या विरोधात सर्वच स्तरातून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. हकीकत अशी आहे की 19 नोव्हेंबर रोजी खोडाळा प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रसूतीकरिता दाखल करण्यात आलेल्या सविता बांबरे या गर्भवती महिलेला मोखाडा येथील ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले व प्रसूती सुलभ झाली. मात्र बाळाच्या सुरक्षेच्या दृष्टीने जव्हार येथील कॉटेज हॉस्पिटल येथे हलवण्यात आले होते. यानंतर उपचार घेऊन रुग्णवाहिकेने घरी सोडण्याची तजवीज केली. मात्र रुग्णवाहिकेचा चालक घरी सोडण्यासाठी टाळाटाळ करत होता व सूर्यमाळ घाटातच सोडत होता. हातापाया पडून आमला फाटा येथे गावाच्या 2 किलोमीटर आधीच सोडले व रुग्णवाहिका घेऊन चालक बेजबाबदारपणे जव्हार येथे निघून गेला. यामुळे सविताला आपले बाळ छातीशी कवटाळून डोंगर उताराची वाट पकडावी लागली. ही संपूर्ण माहिती पीडित महिलेच्या नातेवाईकाने व्हिडिओ व्हायरल केल्याने समोर आली. या घटनेने आरोग्य सेवेच्या कामावर सवाल उपस्थित होत असून जिल्ह्यातील दुर्गम भागात किती ढिसाळ कारभार आरोग्य विभागाचा सुरू आहे यावरून दिसून येत आहे. सदर या घटनेचे दोषी असणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी आता होत आहे. पाहूया व्हायरल व्हिडिओमध्ये नेमकी काय समोर आले.
हे बघा, आमल्या गाव आहे. मी राजू बारात बोलतोय. 3 दिवसाचा डिलिव्हरी पेशंट अर्धे रस्त्यात सोडून दिलेले हे व्यवस्था होते. आम्हाला पेशंटला चालवत नाही, ते बाळाला घेऊन कसं चालणार? ही अवस्था आमच्या आमले गावची होते. तेव्हा आम्ही करायचं काय? आमचं जीवन ठेवायचं कुठं, नाही कुठं, हे आम्हाला सर्वत्र सांगून द्यायला पाहिजे. हे का म्हणून असे आपल्या सरकारी नियमाप्रमाणे सरकारी लोक किंवा शासनाचे लोक किंवा खोडाळा विभागामधून ॲम्ब्युलन्सची पेशंटची सोय होत नाही. हे कसं तरी डिलिव्हरी पेशंटची वरून कसं तरी सुटका करून घ्यावी, मोकळं होतो माणूस कसं तरी हॉस्पिटलला जाऊन. आणि तिकून फिरताना हे अशी तगरत आम्हाला होते आणि अर्ध्या रस्त्यामध्ये काही पडलं गेलं, ती जबाबदारी कोण होईल, त्याची दखल घ्यावा. नाहीतर आम्हाला एक साठी आमचं जीवन संपले असं व्यवस्थासाठी आम्हाला होतो आणि आम्ही हे सांगतो. हे आमचा राजू सोमा बारात, आमला हे गावचे आम्ही बातमीची व्यवस्था करतो आणि आम्ही ही बातमी आम्ही पुढे सांगतो.